बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
राजा माने यांच्या नेतृत्वाखाली ऐतिहासिक यश, डिजिटल मीडियाला मिळाली अखेर राजमान्यता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, एकनाथराव शिंदे, नामदार चंद्रकांतदादा पाटील यांचे संघटनेने मानले आभार. राज्य शासनाने आज महाराष्ट्रातील डिजिटल मीडियामधील काम करणाऱ्या संपादक पत्रकारांसाठी मोठा क्रांतिकारक निर्णय घेतला असून डिजिटल मीडियामधील चॅनल्स व वेब पोर्टल्सना आता राजमान्यता देऊन त्यांना जाहिरात देण्याबाबतचे परिपत्रक आज दिनांक तीन जून रोजी अधिकृतरित्या जाहीर केले आहे. वरिष्ठ संपादक राजा माने यांच्या नेतृत्वाखाली डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना गेली सहा वर्षे या मागणीसाठी शासन दरबारी अथक प्रयत्न करीत आहे. महाराष्ट्रातील चांद्यापासून बांद्यापर्यंत तसेच ग्रामीण भागापासून मेट्रो सिटीपर्यंत विस्तृत जाळे असलेल्या डिजिटल मीडियामधील संपादक पत्रकारांना याचा लाभ होणार आहे. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या भिलार, महाबळेश्वर व कणेरीमठ कोल्हापूर येथे झालेल्या महाअधिवेशनादरम्यान सुद्धा तत्कालीन मुख्यमंत्री व सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी याबाबत संघटनेला आश्वासन दिले होते. या आश्वासनानंतर प्रत्यक्ष कार्यवाही सुद्धा महायुतीच्या सर्व नेत्यांनी केल्याबद्दल डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार, चंद्रकांतदादा पाटील यांचे अभिनंदन केले आहे. दरम्यान महाराष्ट्रातील डिजिटल मीडिया क्षेत्रात काम करणाऱ्या अनेक पत्रकारांना याचा लाभ होणार असून संघटनेने केलेल्या योग्य पाठपुराव्यामुळे शासनाने हा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्राच्या पत्रकारितेच्या इतिहासात हा आजचा निर्णय म्हणजे क्रांतिकारक निर्णय आहे. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस, उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचं आभार आज मी मानतोय. ते आभार मानण्याचं कारण असं की आजचा दिवस राज्यातल्या डिजिटल पत्रकारांसाठी ऐतिहासिक दिवस आहे, कारण राज्य शासनानं राज्यातल्या डिजिटल मीडियाला जाहिराती देण्यासंदर्भातली मार्गदर्शक सूचना जारी केलेली आहे की ज्या माध्यमातून राज्यातल्या डिजिटल मीडियाला राजमान्यता मिळते आणि या राजमान्यतेला निश्चितच समाजाकडून आणि डिजिटल पत्रकारांकडून चांगल्या पद्धतीनं त्याचं स्वागत होणार याबद्दल शंकाच नाही. मी राज्यातल्या तमाम डिजिटल पत्रकारांच्या वतीनं राज्य शासनाचं आभार मानत असताना हेही नमूद करू इच्छितो की या आधी सूचनेमध्ये जे डिजिटल मीडियाचे स्लॅब वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मचे स्लॅब केलेले आहेत त्या स्लॅब संदर्भात की बाबा शेवटचा त्याचा स्तर हा एक लाख फॉलोअर्स किंवा एक लाख सबस्क्रायबर्स असा आहे, तर हरकत नाही, सुरुवात झालेली आहे आणि या सुरुवातीलाच अधिक महत्त्व आहे. यापुढं त्यात सुधारणा कशी करता येईल, राज्यातल्या डिजिटल पत्रकारांच्या सोयीचं धोरण, सोयीचं म्हणण्यापेक्षा सुलभ धोरण कसं राहील याविषयी आपण पाठपुरावा करत राहू. आज आजच्या या ऐतिहासिक दिनी मी परत एकदा राज्यातल्या डिजिटल पत्रकारांचं अभिनंदन करतो. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेला मदत करणाऱ्या तमाम घटकांचं मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.